गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अहिल्यानगरहून तीन व्यक्ती मोटारसायकलवरून बनावट नोटा घेऊन राहुरीकडे येत आहेत. सदर माहिती मिळताच तात्काळ पोलीस पथकासह राहुरी शहरातील नगर मनमाड रस्त्यावरील गाडगे महाराज आश्रम शाळा परिसरात सापळा रचला असता या ठिकाणी थोड्याच वेळात एम एच पंचेचाळीस वाय अठ्ठेचाळीस तेहतीस क्रमांकाच्या दुचाकीवर तीन व्यक्ती आले. पोलिसांनी त्यांना अडवत घेतलेल्या झडतीत दोनशे आणि पाचशे रुपयांच्या एकूण दोन लाख रुपयांच्या बनावट नोटा आढळून आल्या. ॲक्सिस बँकेचे मॅनेजर कैलास वाणी यांनी या नोटा बनावट असल्याची खातरजमा घटनास्थळीच केली. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात हवालदार सूरज गायकवाड यांच्या तक्रारीवरून पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार वयवर्ष तेहतीस राहणार अर्जुन नगर तालुका करमाळा जिल्हा सोलापूर, राजेंद्र कोंडीबा चौगुले वयवर्ष बेचाळीस आणि तात्या विश्वनाथ हजारे वयवर्ष चाळीस दोघेही राहणार पाटेगाव तालुका कर्जत जिल्हा अहिल्यानगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी आणि तीन पाच नुसार त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या चौकशीत आरोपींनी धक्कादायक खुलासा केला. त्यांनी सांगितलं की या नोटा सोलापूर जिल्ह्यातील टेंभुर्णी येथे तयार करण्यात आल्यात. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ टेंभुर्णी येथे छापा टाकला. या छाप्यात सहासष्ट लाख रुपयांच्या बनावट नोटा, नोट छापण्याची साठी विशेष कागद, प्रिंटर, झेरॉक्स मशीन आणि इतर साहित्य सापडलं. या कारखान्याचा वापर मोठ्या प्रमाणात बनावट चलन तयार करण्यासाठी होत होता हे यावरून स्पष्ट झालं. या बनावट नोटा कोणाला देण्यासाठी देण्यासाठी आणल्या होत्या, आधी कुठे कुठे वापरण्यात आल्या आहेत आणि अजून किती रक्कम चलनात मिसळली आहे याचा सविस्तर तपास सुरू आहे. या गुन्ह्यात अजून कोणी सहभागी आहे का हेही तपासांती स्पष्ट होणार आहे.